श्री स्वामी समर्थ. मी इंजिनीयरिंग केलं, डिग्री पण फर्स्ट क्लास मिळाली. आईवडिलांनी शेवटचा पैसा टाकून शिकवलं, पण नोकरी काही मिळेना. दर इंटरव्ह्यूनंतर नकारच. एक एक करून आत्मविश्वास ढासळत गेला. आईच्या डोळ्यातील आशा मावळताना पाहवत नव्हतं. एक दिवस मीच स्वतःला विचारलं, शिकून काय उपयोग जेव्हा हातात काही नाही. त्या रात्री मी गच्चीवर बसून रडत होतो. तेवढ्यात आईने हातात एक छोटंसं पुस्तक दिलं, श्री स्वामी समर्थ अनुभव. ती म्हणाली, हे वाच आणि फक्त मनापासून प्रार्थना कर. त्या रात्री ते पुस्तक वाचलं आणि मग झोपलो. आणि मला एक स्वप्न पडलं. एक मोठं ऑफिस, मी खुर्चीवर बसलोय आणि दारात भगवे वस्त्र घातलेले स्वामी उभे आहेत. ते म्हणाले, तुला जे हवंय ते तुला मिळणारच आणि वेळेवर मिळेल. फक्त मन शांत ठेव. दुसऱ्याच आठवड्यात एका जुन्या कॉलेज फ्रेंडचा कॉल आला. आपल्या कंपनीत एक वेकन्सी आहे, तुला अप्लाय करायचं आहे का? मी इंटरव्ह्यू दिला आणि लगेचच सिलेक्शन झालं. आज मी स्थिर आहे आणि माझ्या टेबलावर कायमस्वरूपी ठेवलंय स्वामींचा फोटो आणि एक ओळ, मनापासून मागितल्यावर स्वामी दूर राहत नाही. मित्रांनो, असा काहीसा अनुभव तुम्हाला देखील आला आहे का? आला असेल तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आम्ही तुमचा अनुभव लोकांपर्यंत यूट्यूबच्या माध्यमातून पोहोचवू. श्री स्वामी समर्थ.